कृष्ण जन्माष्टमीला हे उपाय ठरतील फायदेशीर. तुम्हा सर्वांना माझ्याकडनं जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाच्या बालस्वरूपाचं दर्शन घ्यावं. तसेच दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक करणं शुभ मानलं जातं. रात्री कृष्ण चालिसा किंवा विष्णू सह सहस्रनामाचा पाठ करावा. यामुळे आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. आर्थिक अडचण दूर करण्यासाठी जन्माष्टमीच्या रात्री रात्री कृष्णाच्या चरणी विड्याचं पान अर्पण करावं. तसेच दुसऱ्या दिवशी त्या पानावर श्रीयंत्र काढून तिजोरीत ठेवावं. यामुळे पैशाची चणचण दूर होईल. जन्माष्टमीच्या रात्री बारा वाजता श्रीकृष्णाच्या चरणी लोणी आणि साखरेची मिठाई अर्पण करावी. यामुळे भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद लाभेल. तसेच वैवाहिक जीवनातील अडचण दूर होतील. जन्माष्टमीला लाकडी बासरी घेऊन श्रीकृष्णाला अर्पण करा. श्रीकृष्णाला बासरीची आवड आहे. यामुळे जातकांना संकटातून मुक्ती मिळेल. श्रीकृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशविनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे अडचणी कमी होण्यास मदत होईल. तसेच अडकलेली कामे मार्गी लागतील. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.